मीन राशी ऑगस्ट 2025 आत्मनिरीक्षण, आध्यात्मिक उन्नती आणि नात्यांमध्ये भावनिक स्थिरता. मीन राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट महिना हा अंतर्मुख होण्याचा आणि आत्मविश्वास वाढवण्याचा आहे. जीवनाच्या काही क्षेत्रांत तुम्ही खूपच संवेदनशील व्हाल, विशेषतः नात्यांमध्ये. घरगुती वातावरण सौहार्दपूर्ण राहील. काही जुन्या गैरसमजांचे निरसन होण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात, विशेषतः सर्जनशील काम, अध्यापन किंवा आध्यात्मिक क्षेत्रात. तुमचे सॉफ्ट कौशल्य, सहानुभूती आणि संवेदनशीलता यांचा फायदा तुम्हाला मिळेल. ग्रह गोचर काय सांगतात? बृहस्पती चतुर्थ भावात, आध्यात्मिक ऊर्जा वाढते, कुटुंबात शांती. सूर्य सहाव्या भावात, कामकाजात नवीन जबाबदाऱ्या, पण आरोग्यावर लक्ष द्या. मंगळ सप्तम भावात, संबंधांमध्ये स्पष्टता हवी, अन्यथा मतभेद संभवतात. उपाय: ओम बृहस्पतये नमःचा जप करा. गुरुवारी केळ्याच्या झाडाची पूजा करा आणि पिवळी मिठाई दान करा. ग्रहांच्या दिशेने तुमच्या अंतःकरणाचा आवाज ऐका. वैयक्तिक कुंडली विश्लेषण आणि उपायांसाठी त्वरित संपर्क करा. अनन्या astrology कॉस्मिक्समध्ये व्हॉट्सॲप करा खाली दिलेल्या नंबरवर. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अनन्या astrology कॉस्मिक्स चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील भविष्यवाणी सर्वात आधी तुम्हाला मिळेल.